हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. काय चाललं आहे? तर आत्ता वाजले आहेत 5:45. आज थोडं लेट झालं आहे मला. पावणेला 5:30ला निघाले आज घरातून. ह्याच्या अगोदर लवकर निघायला पाहिजे असते, पण झाला उशीर. नाश्ता करीत बसले थोडासा. नाश्ता नाही केला तर मग मला चक्कर येते. म्हटलं चला थोडं चहा चपाती खावा, तर मग झाला उशीरच. सकाळचं छान असं वातावरण आहे बघा मस्तपैकी. मागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते एकदा. वातावरण छान असं आहे, पण 2-3 दिवसापासून खूप थंडी आहे. मस्त वातावरण आहे, अंधार तर भरपूरच आहे. 5:45 तर वरती असते कामावर, पण आता जाऊ द्या, उशीर झाल्यावर काय करता येत आहे. लय धावपळ जीवाची सकाळी सकाळी. लाईटी बिटी आहेत आता लावलेल्या पहिल्यासारखं. इथं अंधार असायचा, इथं पण आता लाईटी लावून घेतल्या त्या. काय लय थंडी आहे, लय गार लागते. तर भावांना बहिणींना सपोर्ट राहू द्या, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. व्हिडिओ बघत जा. चला असं वातावरण आहे इकडचं. कामाला येते इथं, रिक्षानेच यावं लागतंय. बसने यायला काय बस 6 वाजता येते, त्याच्यामुळं मग आपलं बसची काय वाट बघायची नाही, काही नाही, आपलं सरळ रिक्षाने निघून यायचं. आत्ता वाजले आहे 7. आता माझे 2 कामं झालेले आहेत, आता चालले दुसरीकडे. आत्ता वाजले आहे 7. आता जरा उजेड झाला आहे, अजून सूर्य काय उगवला नाही. 7 वाजलेत. तर चालले आता, 2 कामं झाली माझी, आता चालले दुसरीकडं, तिसरीकडं. चला तर कसं वाटतंय सांगा नक्की. व्हिडिओ आवडतात का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता 7 वाजलेत, उजेड पडलाय, थोडं स्पष्ट दिसतंय. आणि थोडं लय अंधारातल्यात असते मी कामाला. आता चालले दुसरीकडं कामाला. सकाळी सकाळची लय धावपळ असते. सकाळचे कामं जमतात, परवडतात बरं का, पण लय मेहनत घ्यायला पाहिजे तेवढी, उठायला पाहिजे लवकर, घरचं आवरून यावं लागतंय ना, त्याच्यामुळं.
नाही तर सकाळचे सकाळचे कामं बरे पडतात. उठायचीच मेहनत घ्यावं लागते फक्त. झोप होत नाही, मग दुपारी आराम करावा लागतो, जरा झोपावं लागतं. आले आता इथं कामावर, इथं तर लाईटच बंद केलेली, काही दिसतच नाही इथं. चला ठेवते आता. वाजले आहेत 7:45 बरं का. आणि इथलं पण काम झालं आहे, फक्त 3 पोळ्या बनवल्या, कोबीची भाजी बनवली आणि साबुदाणा खिचडी बनवली आणि नाश्ता पण केला मी इथंच. साबुदाणा खिचडी बनवली तर नाश्ता पण केला. तर आता चला आता खाली जाऊन बसते गार्डनमध्ये. सकाळी थोडा नाश्ता करून आले होते घरातून चहा चपाती खाऊन, पण इथं पण मॅडम बोलल्या करा नाश्ता, मग केला, खिचडी खाल्ली मग इथं पण. तर चला आता बसते जाऊन खाली जरा अर्धा तास, मग नंतर बाकीचं राहिलेलं काम करते. सगळ्यांना तर चला आता वाजले आहेत 10:45 आणि माझं काम झालेलं आहे आणि आता मी चालले घरी. तर आता घरी गेल्यानंतर दुसरा व्हिडिओ टाकणार. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.